जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने tait तीन परीक्षेसंदर्भात जे काही अपडेट आहे तर ती अपडेट बघा वेळोवेळी आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तर आपल्याला बऱ्याचशा जे काही कमेंट येत होत्या की जे सध्या टेट स्कोअर कार्ड आहे तर ते सध्या परीक्षेचा या ठिकाणी जो काही रिझल्ट लागलेला आहे tait तीन परीक्षेचा, तर त्यानुसार जे काही पवित्र पोर्टल दोन हजार पंचवीसची पदभरतीच्या अनुषंगाने रजिस्ट्रेशन होणार किंवा पुढील जे काही प्रक्रिया होणार तर त्याच्यामध्ये जे काही टेटचं स्कोअर कार्ड आहे म्हणजे तुमचं मार्कशीट आहे तर ते सध्या बघा पुढे त्या ठिकाणी कामात येणार आहे का. तर मित्रांनो, त्यासाठी बघा ते जे डॉक्युमेंट आहे तर ते डॉक्युमेंट तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं असणार आहे, कारण तुम्ही जेव्हा सिलेक्ट होतात त्यावेळेला तुमच्याकडनं सेल्फ सर्टिफाय आणि जे सध्या ह्या ठिकाणी tait तीन परीक्षेच्या अनुषंगाने जे स्कोअर कार्ड आहे तर ते सध्या मागितलं जातं. तर आता बहुतेक उमेदवारांचं सध्या जे काही टेट स्कोअर कार्ड आहे तर ते डाउनलोड झालेलं नव्हतं आणि जी काही मुदतवाढ सध्या बघा देण्यात आली होती तरी देखील निष्काळजीपणामुळे असेल किंवा इतर जे काही तांत्रिक बाबीमुळे उमेदवारांकडनं ते सध्या बघा डाउनलोड करायचं राहून गेलं होतं. आता त्या अनुषंगाने ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यावर जे काही सोल्युशन आहे तर ते नेमकं काय असणार आहे ते देखील आपण बघणार आहोत. त्याआधी बघा ह्या ठिकाणी एक महत्त्वाचं जे काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने प्रसिद्धीपत्रक आलं होतं, ह्याच्यामध्ये संपूर्ण जी काही माहिती आहे तर ती माहिती देण्यात आली होती. आता याच्यामध्ये इथे एक सूचना देण्यात आली होती, जो काही रिझल्ट आपला अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आला असून प्रविष्ट झालेल्या उमेदवारांना गुणपत्रक जे आहे तर ते एकतीस आठ दोन हजार पंचवीसपर्यंत डाउनलोड करून घेण्यासाठी सूचित करण्यात आले होते. तथापि बघा विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार सदर गुणपत्रक म्हणजे जे काही स्कोअर कार्ड आहे तर ते डाउनलोड करून घेण्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या ऑफिशियल वेब्स वेबसाईटवरती दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. म्हणजे मागच्या महिन्याच्या तीस तारखेपर्यंत जे काही तुम्ही तुमचं स्कोअर कार्ड आहे तर ते सध्या बघा डाउनलोड करू करून त्या ठिकाणी बघा घ्यायचं होतं. परंतु अजूनही बरेचसे उमेदवारांचे कमेंट मेसेज येत आहे जे स्कोअर कार्ड आहे तर ते नेमकं आता त्यांना डाउनलोड करता येणार का किंवा कसं त्याच्यावरती सध्या बघा पुढचा जो काही उपाय असेल तर तो नेमका काय करता येईल ते देखील आपण बघणार आहोत. तरी देखील इथं बघा पुढे काय म्हटलं आहे, उमेदवारांनी विहित मुदतीत गुणपत्रक डाउनलोड करून न घेतल्यास याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित विद्यार्थ्यांची उमेदवारांची राहील. त्यानंतर याबाबतीत आलेल्या कोणत्याही प्रकारच्या विनंतीचा बघा विचार केला जाणार नाही. अशा पद्धतीचं या ठिकाणी हे पत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्तांच्या वतीने हे निर्गमित करण्यात आलं होतं. आता अशा पद्धतीचं दोन हजार बावीसमध्ये देखील सध्या बघा बहुतेक उमेदवारांचं जे काही गुणपत्रक होतं तर ते सध्या डाउनलोड केलं नव्हतं आणि ज्यांचं डाउनलोड झालं असेल, प्रिंट काढली असेल, परंतु ती प्रिंट सध्या गहाळ झाली होती, त्यांच्याकडनं हरवली होती, तर त्यांच्या अनुषंगाने बघा एक शुद्धीपत्रक जे आहे तर ते न्यूज बुलेटिनच्या माध्यमातून देखील देण्यात आलं होतं. आता त्यानुसार सध्या नेमकं काय करायचं आहे तर जे काही ह्या ठिकाणी बघा आपल्याला माहिती आहे की जे पवित्र पोर्टल शिक्षक भरतीसाठी अशा पद्धतीचं जे काही तुम्ही महाराष्ट्र स्टेट काउन्सिल ऑफ एक्झामिनेशनचं हे जे काही स्कोअर कार्ड आहे बरोबर टेट परीक्षेचं, तर हे टेट परीक्षेचं अशा पद्धतीचं स्कोअर कार्ड असतं. आता ह्याच्यामध्ये नेमक्या काय काय सध्या बघा ज्या काही बाबी असतात त्याच्यामध्ये कॅन्डिडेटचं नाव असतं. या ठिकाणी आपण बघा काही जे नाव होतं तर ते ब्लर केलेलं आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर असतो आपला ह्या ठिकाणी, त्यानंतर आपला रोल नंबर असतो इथं दिलेला, त्यानंतर डेट ऑफ बर्थविषयी माहिती असते, इथे आपली जन्मतारीख असते, त्यानंतर कॅटेगरीचं इथं उल्लेख केलेला असतो, आपली कोणती कॅटेगरी आहे ती इथं लिहिलेली असते. त्यानंतर डेट ऑफ ऑनलाईन एक्झामिनेशन, परीक्षा कधी झाली तर त्याची इथं डेट असते, बरोबर. एवढ्या ज्या काही बाबी आहे तर ह्या स्कोअर कार्डमध्ये इथं असतात. त्यानंतर खाली जे आहे तर इथं मार्क जे असतात तर ते मार्क इथं दिलेले असतात. आता इथं बघा जे काही आउट ऑफ दोनशेपैकी या ठिकाणी जो काही स्कोअर आहे तर तो स्कोअर इथं दिलेला असतो, स्कोअर कार्ड असतं. आणि इथं महत्त्वाची एक सध्या नोट दिलेली आहे ती देखील इथं बघा तुम्ही बघू शकतात का हे जे स्कोअर कार्ड आहे तर हे स्कोअर कार्ड तुमची पवित्र पोर्टल रिक्रुटमेंट जी काही प्रक्रिया होणार आहे पुढची तर त्याच्यासाठी बघा या ठिकाणी कन्सिडर त्या ठिकाणी केलं जाणार आहे, बरोबर. म्हणजे त्याच्यासाठी I am P हे डॉक्युमेंट असणार आहे. परंतु आताच्या घडीला ज्या उमेदवारांकडे हे जे काही स्कोअर कार्ड आहे तर हे स्कोअर कार्ड सध्या बघा अवेलेबल नाही, तर त्या उमेदवारांनी नेमकं काय करायचं तर त्यासाठी बघा ह्या ठिकाणी एक पी डी एफ आहे, हे जी काही मार्कशीटची किंवा जे स्कोअर आहे तर त्या स्कोअर संदर्भात आता ही जी पी डी एफ आहे तर ही पी डी एफ बघा ह्याच्यामध्ये जी काही माहिती आहे तर ती माहिती देखील त्याच पद्धतीने इथं देण्यात आली. आता हा जो काही रिझल्ट संदर्भात ही बरीचशी मोठी पी डी एफ आहे. आता ह्याच्यामध्ये संपूर्ण दोन लाख प्लस उमेदवारांची ह्या ठिकाणी जी काही स्कोअर आहे तर तो स्कोअर बघा देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये आता जर इथं तुम्ही बघितलं तर ह्याच्यामध्ये जी काही माहिती देण्यात आली तर ती माहिती तुम्हाला दाखवतो. आता इथे तुम्ही बघू शकता सिरियल नंबर देण्यात आले, त्यानंतर रोल नंबर देण्यात आले, रजिस्ट्रेशन नंबर देण्यात आला आहे, जो आपला या ठिकाणी जो आपण मार्कशीट बघितलं, स्कोअर कार्ड बघितलं तर तीच माहिती इथं देखील देण्यात आली. म्हणजे इथं सिरियल नंबर, तुमचा रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, त्यानंतर इथं कॅटेगरी देण्यात आली आहे, बरोबर. प्रत्येक उमेदवाराची इथं जी काही कॅटेगरी असेल तर ती कॅटेगरी इथं देण्यात आलेली आहे. त्यानंतर इथं उमेदवाराचं नाव देण्यात आलं आहे, बरोबर. इथं जे संपूर्ण उमेदवाराचं नाव, त्यानंतर उमेदवाराचं इथं जेंडर देण्यात आलं आहे मेल फिमेल संदर्भात, त्यानंतर त्यांची डेट ऑफ बर्थविषयी माहिती देण्यात आली आणि जो काही स्कोअर आहे या ठिकाणी दोनशेपैकी आउट ऑफ स्कोअर, म्हणजे हे जे सध्या सहा ते सात घटक आहे, final score, date of birth, gender, name, त्यानंतर कॅटेगरी, रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबर, ह्या ज्या काही बाबी आहे तर ह्या बाबी सध्या बघा ह्या ठिकाणी जो आपण टेट स्कोअर कार्ड बघितलं तर त्या टेट स्कोअर कार्डमध्ये जी माहिती इथं देण्यात आली तर तीच माहिती सध्या बघा इथं ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता इथं देखील कॅन्डिडेटचं नाव, registration number, roll number, date of birth, category आणि परीक्षेचा दिनांक, बरोबर. तर अशी ही माहिती इथं देण्यात आलेली आहे. आता हे जर तुमच्याकडे नसेल तर अशा उमेदवारांनी काय करायचं आहे, या पी डी एफमध्ये तुमचं ज्या पेजवर सध्या बघा नाव असेल, बरोबर, तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. आता ही पी डी एफ किती पानांची आहे तर अठ्ठावीसशे तेरा पानांची पी डी एफ सध्या बघा ही आहे. ही पी डी एफ तुम्हाला कुठं मिळेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला अवेलेबल होईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे. तर तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा ही लिस्ट एकदा डाउनलोड करा. एकोणावीस वीस एम बीची पी डी एफ आहे. तर ह्या पी डी एफमध्ये तुमचं ज्या ठिकाणी नाव असेल, बरोबर, तर त्या पेजचं आता उदाहरणार्थ ह्या ठिकाणी बघा बरेचसे जे काही पेज आहे, आता इथं ह्या पेजवर तुमचं नाव आहे समजून घ्या, एखाद्या उमेदवाराचंही ह्या ठिकाणी नाव आलेलं आहे. तर आता इथं समजा तुमचं ह्या ठिकाणी ओ बी सी प्रवर्गासंदर्भात तुमचं नाव असेल, इथं नाव आलं आहे, तर हा जो पेज आहे तर हा पेज तुम्ही प्रिंट करून घ्या, बरोबर. हा पेज जो आहे तर हा प्रिंट करून घ्या, कारण ह्याच्यामध्ये देखील तीच माहिती देण्यात आली आहे आणि हे देखील सध्या बघा व्हॅलिड असणार आहे, कारण आता ह्याच्यावरती स्कोअर कार्ड संदर्भात जी काही लिंक आहे तर ती सध्या बंद झालेली आहे. तर त्याच्यावर जो काही ह्या ठिकाणी मार्ग म्हणून हे जो सध्या बघा पेज असेल तर तो पेज तुम्ही काढू शकतात, बरोबर. कारण ह्याच्यामध्ये जो काही I B P एसचा बघा ह्या ठिकाणी जो लोगो आहे तर तो लोगो देखील प्रत्येक पेजवर आलेला आहे, म्हणजे हे देखील सध्या व्हॅलिड त्या ठिकाणी असणार आहे. तर ज्या उमेदवारांचं राहून गेलं असेल तर त्यांनी आपापल्या पद्धतीने ही पी डी एफ बघा, तुमचं नाव असेल तर ते नाव सध्या बघा ह्याच्यामध्ये सर्च करा, जेणेकरून तुम्हाला तुमचं जे काही स्कोअर कार्ड असेल तर ते स्कोअर कार्ड ह्या ठिकाणी तयार होऊन जाईल. तर सध्या ही एक महत्त्वाची बघा अपडेट होती. आता जी काही सध्या परीक्षा कधी झाली तर त्या परीक्षेचं इथं बघा डेट देखील देण्यात आली, म्हणजे संपूर्ण मुद्दे इथं मेन्शन करण्यात आलेले आहे. इथं परीक्षेची डेट संदर्भात देखील सध्या इथं बघा मेन्शन करण्यात आलेले आहे, म्हणजे एकंदरीत संपूर्ण कॅन्डिडेटचं जे काही मार्कशीट संदर्भात जो प्रश्न होता तर तो इथं बघा उद्भवणार नाही. तर सध्या उमेदवारांनी ह्या अशा पद्धतीने काढून घ्या. ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल करून देतो, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्या. म्हणजे तुम्हाला आगामी जे काही pavitra portal registration असेल किंवा इतर जे काही बाबीमध्ये कोणतीही अडचण सध्या बघा येणार नाही. तर सध्या ही महत्त्वाची बघा अपडेट होती. अजून तुमच्या काही समस्या असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, त्याच्यावर देखील तुम्हाला जे काही सोल्युशन असेल तर ते नक्की आपण देऊ. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.